नमस्कार. महाराष्ट्रातील थोर संत, ज्येष्ठ संत श्री संत गोरोबा काका यांच्या नगरीमध्ये आज यात्रा उत्सव सुरू आहे. या यात्रा उत्सवामध्ये येणाऱ्या सर्वच वारकरी श्रद्धाळू भक्तांचे ग्रामसेवा संघ तेर या सामाजिक संस्थेच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण पाहत आहात या ठिकाणी कडक उन्हाळ्यामध्ये ही यात्रा भरते. ग्रामसेवा संघाचं कार्य साधारणतः 5 वर्षापासून या ठिकाणी वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, थंड पाणी वाटप, काकाच्या मंदिरात दीपोत्सव इत्यादी वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहे. ज्यावेळेस कडक उन्हाळ्यामध्ये आमचे वारकरी या ठिकाणी ये जा करत होते, त्यावेळेस आम्ही पाहिलं की त्या वारकऱ्यांना पाण्याची आवश्यकता होती. म्हणून आम्ही 5 वर्षापासून काकाचे परमभक्त काकासाहेब माळी गोरे यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी तेरमध्ये येणाऱ्या सर्वच वारकऱ्यासाठी सकाळी 7 ते संध्याकाळी 7पर्यंत जेवढे लागेल तेवढे स्वच्छ थंड जारचे पाणी आम्ही पुरवतो आहोत या ठिकाणी. धन्यवाद.
ग्रामसेवा संघाचे आणखीन काय काय कार्य तेरमध्ये केले जातात?
ग्रामसेवा संघाच्या माध्यमातून आम्ही जवळपास 2-2.5 हजार वृक्ष लावलेत, नुसतं लावलेत नाही तर जगवलेत सुद्धा. स्वच्छता अभियान मोठ्या प्रमाणात राबवलं, वेगवेगळी शिबिरं घेतली. श्री संत गोरोबा काकाचं मंदिरामध्ये काका ज्यावेळेस माघार येतात त्यावेळेस प्रचंड मोठा असा दीपोत्सव साजरा करतो आणि थंड पाणी वाटप हाही कार्यक्रम या ठिकाणी आम्ही 5 वर्षापासून सतत करीत आहोत. वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, थंड पाणी वाटप आणि दीपोत्सव हे 3 कार्यक्रम आम्ही सलग सलग कंटिन्यू करणार आहोत.
दीपोत्सवाचं स्वरूप कसं असतं?
दीपोत्सव स्वरूप काय होतं की काका पंढरपूरला जाऊन येतात माघारी आणि माघारी आल्यानंतर काकांचं स्वागत करावं ही अपेक्षा आमची. अपेक्षा म्हणण्यापेक्षा साहजिकच आहे, काका पांडुरंगाची भेट घेऊन येतात म्हटल्यानंतर त्यांची उत्सुकता आम्हाला असते. मग कसं स्वागत करूया असं विचार मनात आल्यानंतर आम्ही दीपोत्सव साजरा करायला ठरवलं. त्यामध्ये लोक आम्हाला लोकवाट्याच्या स्वरूपात काही मदत करतात. आम्ही ग्रामसेवा संघाचे प्रतिनिधीसुद्धा सगळेच शक्य झालं तर त्या ठिकाणी काही पैसे लागले किंवा जे काही लागेल त्या सगळ्या सुविधा आम्ही या ठिकाणी पुरवतो आणि काकांचा घाट आणि मंदिर दीपोत्सवाने अगदी उजळून टाकतो आणि खूप नयनरम्य देखावा निर्माण होतो.